जैसे वुमेन्स डे सेलिब्रेट किया जाता है, वैसे Men's day सेलिब्रेट करना चाहिए कि नहीं करना चाहिए?
करना चाहिए.
करना चाहिए.
तो क्यों नहीं हो रहा है?
पता नहीं.
असा कधी विचार नाही केला. आम्ही मित्र मित्रच बरे आहे. काय
मग तुम्ही मिठी वगैरे मारता की नाही?
नाही, ते
चालूच असतं. हे मिठ्या वगैरे आमच्या मिनटा मिनटाला चालू असतं.
WWE खेळता का तुम्ही?
हो.
1990 पासून ही प्रथा सुरू आहे, पण आपल्या इथे तेवढा मान दिला जात नाही आमच्यासारख्या लोकांना. परत तिला
पण फिलिंग्स वाटते, पण कोण करत नाही सेलिब्रेट, कारण तेवढा टाइम नाही आता सर्वांकडे.
पण फिलिंग्स वाटते, पण कोण करत नाही सेलिब्रेट, कारण तेवढा टाइम नाही आता सर्वांकडे.
Today there is a one situation I can't say. Yes.
ओ, लगता है लड़की छोड़ के गई.
नहीं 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 नहीं, ऐसा कुछ नहीं, ऐसा कुछ.
हाय, नमस्कार, मी अमोल आणि आज आहे International Men's Day. Men's Day म्हणजे काय हा मोठा प्रश्न माझ्यासारख्या अनेक पुरुषांना पडलेला आहे आणि हाच प्रश्न आम्ही आता सोडवतो की काय हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही इथे लोक जमलेले आहेत. भाई, Men's day क्यों सेलिब्रेट करते हैं, कुछ पता है?
ऐसे ही करते पहले से, इसलिए कर रहे.
किसी लड़की ने तुम्हारा कभी ऐसा हुआ है, तुम्हें विश किया है?
नहीं, अभी तक तो नहीं.
आशा है इस बार हो जाएगा?
नहीं, उम्मीद भी नहीं है.
वीडियो देख के भी नहीं होगा?
नहीं.
तुला काय वाटतं, का की करत असतील Men's day सेलिब्रेट?
त्यांना पण इम्पॉर्टन्स देण्यासाठी करत असतील. बाकी लोकांना भेटत होते तर मेन्ससाठी पण काहीतरी झालं पाहिजे म्हणून कोणीतरी काढलं असेल.
तुला कधी केलं कोणी विश?
ना.
काय वाटतं रे तेव्हा, काय भावना असते असे डोक्यात, अरे बाबा काय माझ्यासोबत असं का होत आहे, माझ्या सगळ्या मित्रांबरोबर हा अन्याय का, आम्हाला कोणी का विश करत नाही?
असा कधी विचार नाही केला. आम्ही मित्र मित्रच बरे आहे. काय
मग तुम्ही मिठी वगैरे मारता की नाही?
नाही, ते
मिनटाला चालूच असतं. हे मिठ्या वगैरे आमच्या मिनटा मिनटाला चालू असतं.
पण आजपर्यंत पूर्ण तुझ्या हिस्ट्रीमध्ये कधीच कोणी तुला Men's day विश नाही केला?
Men's day विश काय, कोणाचा बर्थडे विश आला तरी मग मोठी गोष्ट असते आपल्यासाठी. आपण मॅन आहे ना.
मेन आहे.
अजून तरी नाही, पण भरपूर जणांना वुमन विश केलं, वुमन डे विश केलं, पण मेन डे विश केलंच नाही अजून. अजून केलंच नाही. आणि असं मित्रा मित्रा आमचं चालू असतं तसं, पण एवढा <laughs> नाही, अजून तरी नाही.
क्रिकेट क्रिकेट.
तुला IMDचा फुल फॉर्म माहिती आहे?
IMD म्हणजे मूवीच्या ह्याच्यामध्ये बोलतोस का?
IMD म्हणजे मूवीच्या ह्याच्यामध्ये बोलतोस का?
तुला माहिती आहे?
IMDb आहे.
तुला माहिती आहे?
नाही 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 नाही, नो.
तुला माहिती आहे?
नो.
नाही नाही.
अरे सिम्पल आहे, International Men's Day.
एक नंबर.
बघितलं, याच कारणामुळे आपल्याला कोण Men's day wish करत नाही.
चुकून चुकून कधी कोणी समज तुला केलं तर तुझी पहिली रिॲक्शन काय असेल?
अशी रिॲक्शन
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
काय नाही, नॉर्मल.
तुझी
फार डेल्युशनल वाटेल की कोणीतरी विश केलंय, कोणा म्हणजे कोणातरी लक्षात असेल Men's day म्हणजे अशी पण गोष्ट आहे.
भाई, ही प्रथा पाळली पाहिजे, माहिती आहे तुला? तू ह्याचा स्टेटस उद्या ठेवला पाहिजे.
ह्याचा हा ठेवेन, नक्की ठेवेन. ह्याचा ठेवेन, ह्याचा ठेवेन. काय माहिती, माणूस कधी कोणाला बोलवू शकतात वरती.
Men's day ॲज सच तर कोणी सेलिब्रेट नाही केलं, म्हणजे विश तर नाही केलं आणि कॉन्सेप्ट पण काय माहिती नव्हता. तर तू सांगितलं म्हणून आम्हाला कळलं Men's day असतो तरी, नाही तर फक्त वुमेन्स डेच ऐकलं एवढे दिवस. आणि एका दुसऱ्याला मी वुमेन्स डेच विश करतो, हॅपी वुमेन्स डे, बस, बाकी काय नाही आज.
अरे, आणि चुकून कोणी जर समजा तुम्हाला बड्डे तर ठीक आहे, बड्डेला लोक विश करतात, तुमचा स्टेटस वगैरे ठेवतात. असा समज Men's day आहे आणि जर कुठल्या मुलीने तुम्हाला तुमचा स्टेटस असा ठेवला आणि तुला, अरे यार, तुझं नाव काय?
Rohan.
Rohan, happy men's day, तो कशी रिॲक्शन असेल?
चांगलं झालं भाई, Men's day साठी ठेवलंय, युनिकनेस आहे ना थोडं.
तुझी काय रिॲक्शन?
Zero hopes, zero hopes. कोण ठेवेल नाही ठेवेल, झिरो होप्स. ठेवलं तरी चांगला, नाही ठेवलं तरी चांगला.
बड्डेला ठेवतात मुश्किल.
बड्डेला ठेवलं तर मुश्किल आहे.
चांगलंच वाटणार ऑब्व्हियसली, अप्रिशिएट करताय कोणतरी. वुमेन खूप पुढे येतात, म्हणजे असं त्यांना वीक, हे वीक नाही बोलू शकत, पण ते लोक खूप त्यांना हे केलं जातं, काय बोलतात त्याला, सपोर्ट नाही रे, वो लोग को बहुत आगे लाया जाता है की वो लोग को राईट.
गुस्सा भी आ रहा है ना, वो लाडकी बहीण, त्यांना ते पैसे मिळणार.
लाडकी बहीण, हा, चांगलाच वाटणार ऑब्व्हियसली.
लाडका भाऊ का नाही? लाडका भाऊ पण झालं पाहिजे ना. आम्हाला पण पैशाची गरज आहे. लाडका भाऊ झाला पाहिजे की नाही? 1000 रुपये दिले तरी लई मोठी गोष्ट होईल आमच्यासाठी.
मेन्स डेच्या दिवशी आले तर बापरे.
अरे भाई, खूप मोठी चीज आहे, मोठी गोष्ट आहे.
मला एक सांग, तुला काय वाटतं की Men's day का सेलिब्रेट केला जात असेल?
No idea. Possible असेल की खूप मोठा कोणतरी व्यक्ती असेल, त्यांनी त्याच्या इम्पॉर्टन्ससाठी काहीतरी केलं असणार.
तुला काय वाटतं?
नाही माहिती मला. मला तर कॉन्सेप्ट तुझ्यामुळे कळला आता Men's day.
तुला काय वाटतं?
सेम सेम, मला माझ्या हे फर्स्ट टाइम असेल म्हणजे ऐकलं Men's day नावाची गोष्ट आहे.
मला पण सेम सेम, तुझ्यामुळेच ऐकायला आलं.
मी सांगू का काय? अरे, अपनी बेइज्जती करने के लिए. <laughs> पण बघा, हा जो Men's day आहे हा 1990मध्ये अमेरिकी पुरुष, काहीतरी त्यांचं नाव आहे थॉमस ऑस्टन म्हणून, त्यांनी ही संकल्पना आणली आणि तेव्हापासून ते लोक फॉलो करतात. पण इंडियामध्ये लोकांना थोडासा शॉक बसतो, अरे यार, Men's day आम्हाला कोणी नाही करत आहे. Men's day पता आहे ना? Men's day माहिती आहे तुला?
हाँ.
माहिती आहे ना? का सेलिब्रेट केला जातो?
वो मुझे नहीं पता है वो.
जैसे वुमेन्स डे सेलिब्रेट किया जाता है, वैसे Men's day सेलिब्रेट करना चाहिए कि नहीं करना चाहिए?
करना चाहिए.
तो क्यों नहीं हो रहा है?
<laughs> पता नहीं.
बोलो ना यार, पता कैसे चलेगा? बोलो, इनको सेलिब्रेट करो यार.
सेलिब्रेट करो यार.
सेलिब्रेट करो यार.
मी सेलिब्रेट तर करायला पाहिजे, पण तो करत ना, तर ते आपण काय करणार त्याच्यात? वुमेन्स डे करतात कॉज ते घरी खूप काम करतात.
म्हणजे आम्ही तर काहीच नाही करत.
मेन्स पण करतात, बट
पण तुमच्यापेक्षा कमी
करत ना वुमेन्स.
कसं केलं पाहिजे एक्सप्रेस? छाती फाडून दाखवलं पाहिजे Men's day आज.
<laughs> नाही, आता Men's day नसतो का?
तुला दया येते आमची, ते असे करतात.
<laughs> सेलिब्रेट तर केला पाहिजे आता.
मग सुरुवात तुझ्यापासून करूयात आपण, तू करशील ना?
हा, मी करेल ना, पण तो यायला पाहिजे कॅलेंडर.
आहे ना, 19 नोव्हेंबर हा Men's day असतो. 1990 पासून ही प्रथा सुरू आहे, पण आपल्या इथे तेवढा मान दिला जात नाही आमच्यासारख्या लोकांना. परत तिला तुला काय वाटतं?
केलाच पाहिजे, केलाच पाहिजे. येस.
तुला असं वाटत नाही ह्याच्यावरती आंदोलन झालं पाहिजे आणि तू त्याचा एक पुढाकार घेऊन पुढे उभं राहायला पाहिजे?
आंदोलन का झालं पाहिजे?
नाही झालं पाहिजे का? आणि ऑलरेडी इतके आंदोलन आहेत म्हणून त्यातल्या त्यात हा एक.
तेच तर. हां, Men's day का आपल्याला करायचं आहे करा, नाही करायचं नका करू.
पण सपोज तुला कधी कुणी आता ह्यांच्यापैकी कुणी जर तुला उद्या तुझा फोटो टाकला, अरे तुझं नाव काय?
चेतन.
चेतन, हॅपी पुरुष दिवस, कसं वाटेल तुला?
अप्रिशिएटेड वाटेल ऑफकोर्स, आणि प्राऊड फील होईल, कारण की काहीच आहेत ना जे स्टँड घेतात मेन्ससाठी आणि बोलतात की तुम्ही पण डेट तुमचा सेलिब्रेट केला पाहिजे असं तसं.
तुला भारी वाटेल ना?
हां, चांगलं वाटेल ना.
अरे ही जी खुशी आहे ना तुमच्या चेहऱ्यावरती, अशी खुशी मेन्स डेच्या दिवशी दिसेल का?
कुठल्या?
Men's day.
Men's day दिसणार.
कधी आहे माहिती आहे?
नाही माहिती, <laughs> सिन्सिअरली नाही माहिती.
मला एक सांग, का होतं आपल्यासोबत? आपल्याला मुली, घरातले वुमेन्स, समाजातल्या लोक आपल्याला का विश नाही करत? का वाटतं? खंत वाटते?
खंत फार वाटते. वाटतं म्हणजे असं की आपल्याला जेवढा इम्पॉर्टन्स मुलींना भेटतो, जेवढा इम्पॉर्टन्स त्या लोकांना भेटतो, तेवढं आपल्याला का नाही भेटत असं वाटतं.
ऐकतं त्यांना आता लाडकी बहीण योजना पण लागू आहे, आपल्याला यार
काहीच नाही.
आणि त्यातल्या त्यात Men's day, मेन्स डेच्या दिवशी तर कोणीच विश नाही करत.
कोणच नाही करत. माझ्या बड्डे दिवशी पण कोणी विश नव्हतं केलेलं मला, <laughs> तर मेन्स डेच्या दिवशी कोण करणार आहे?
पण आशा आहे का रे एक दिवस येईल त्या दिवशी सगळे आपल्याला विश करतील?
काय माहिती आता. जर आता लोकांनी तेवढं मनावरती घेतलं की हां, जेवढं आपण इम्पॉर्टन्स मुलींना देतो तेवढंच इम्पॉर्टन्स जर मुलांना द्यायचं मनावर ठरवलं ना, तर नक्की होईल एक ना एक दिवस, आणि ते खरंच आवडेल आम्हा मुलांना सुद्धा.
इथे अजून काही त्याचे मित्र बसलेले आहेत. काय वाटतं Men's day का नाही सेलिब्रेट केला जात आपल्याकडे? Men's day का नाही सेलिब्रेट केला जात? जसा वुमेन्स डे असतो, आम्ही सगळे विश करतो तुम्हाला, सगळी मुलं, तसं मुली का नाही विश करत?
काय माहिती.
आता काय माहिती.
अच्छा, तुम्हाला मुलींचं माहिती नाही, पण तुम्ही दोघी पण का नाही करत?
आम्हाला माहितीच नाही Men's day कधी असतो. <laughs>
नसतोच कधी, अजून बघितला नाहीये की कधी Men's day आहे.
हां, अजूनपर्यंत असं कधी सेलिब्रेट.
वुमन्सचा आहे तेवढाच माहिती होता.
आता मी सांगतो तुम्हाला, 19 नोव्हेंबर आहे ना, तो Men's day आहे, ठीक आहे?
हां.
हां, उद्या. तर आता तुम्हाला कळलं, तुम्ही विश कराल तुमच्या कॉलेजमधलं सगळं?
हो, कर.
सगळ्यांना.
कुणा कुणाला करणार?
आमच्या मित्रांना करू, भावांना करू,
आणि
भावांना करू, पप्पांना करू,
अजून
पप्पांना, आजोबांना, सगळ्यांना, जेवढे पण आहेत तेवढे.
काकांना, जेवढे पण सगळे आहेत.
सगळ्यांना.
आजोबा पंजोबा सगळ्यांना.
हो.
सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांना.
मग त्यांचे स्टेटसवरती आता उद्या फोटो दिसतील आम्हाला.
हो, दिसतील.
हो, नक्की ठेवू.
<laughs>
मग इतके दिवस कुठे लपून बसला होता तुम्ही?
माहित नव्हतं ना म्हणून.
आम्हाला माहितीच नव्हतं, आज समजलं तुम्ही सांगितल्यावर.
आज
<laughs>
आता मला एक IWD माहिती असेल ना तुम्हाला?
IWD.
नाव ऐकलं, माहित नाही.
अरे खूप सिम्पल आहे, इंटरनॅशनल वुमेन्स डे.
हां, ते तर माहिती आहे.
हां. <laughs>
आता मला एक सांगा, IMD म्हणजे काय?
Men's day.
Men's day.
वा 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 वा, ह्याच्यासाठी तू Very nice.
International men's day.
हे पण मी सांगितलं म्हणून कळलं.
<laughs> हो.
भावाची किंवा पप्पांची अशी एक कोणती गोष्ट आहे जी अजिबात नाही आवडत?
पप्पांची आवडत नाही गोष्ट ती म्हणजे संडे जेव्हा असेल ना तेव्हा सकाळी अजिबात झोपू देत नाही, अख्ख्या घराला लवकर उठवतात तीच तेवढी.
हा,
आणि भावाची म्हणजे खूप इरिटेट करतो, म्हणजे हे घे ते घे माझं पेन हे ते वगैरे, ते इरिटेट होतं, मारामारी.
मारामारी.
मारामारी तुमच्या बरोबर.
<chuckles> हो.
हां.
WWE खेळता का तुम्ही?
हो. <laughs> रोज असते ती आमच्याकडे. <chuckles>
मग कोण भारी पडतो, भाऊ की?
भाऊ.
अच्छा, मला अजून एक गोष्ट जाता जाता विचारायची आहे. आता हे तू मला सांगतेस की बाबा, आता बाबांना हा व्हिडिओ दाखवल्यानंतर त्यांना काय सांगशील?
<laughs> काय
काय
काय बोलणार?
तुम्हाला विश नाही करू वाटत आहे?
करतो बाबा.
करतो उद्या सगळ्यांना happy men's day.
सगळ्यांना, पुरुषांना men's happy men's day उद्याच आहे आणि आम्ही तुम्हाला नक्की हे करू, विश करू, प्रत्येक स्टेटसवर टाकू, भावाचा, पप्पांचा, मित्रांचा, सगळ्यांना.
<chuckles>
आणि यांना मित्रांना चॉकलेट पण देऊ.
ते नवाजुद्दीन सिद्दीकीचा डायलॉग आठवला, बाप का इसका उसका उसका सबका बदला लेकर रहता तेरा फैजल.
बाप का. <laughs> हो.
चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून, नक्की विश करा.
हो हो, नक्की उद्या करू.
अरे दादा, तू काय एवढा शांत बसलाय?
Actually, I can't speak in Marathi.
You can't speak in Marathi, you speak in Hindi?
Yes, Hindi, English both.
हाँ, So क्या लगता है तुम्हें, Men's day क्यों नहीं सेलिब्रेट कर रहे इंडिया में या बाकी जगह पे भी?
उनको नॉलेज नहीं होगी उस बारे में.
तुमको पता था?
नहीं, मुझे भी नहीं पता था.
वाह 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 वाह, कीप स्माइल.
येस.
तू हमेशा से ऐसे ही रहता है?
Yes.
हमेशा डिप्रेसिंग रहता है?
No, I don't be depressed every day. Today there is a one situation I can't say. Yes.
ओ, लगता है लड़की छोड़ के गई.
नहीं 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 नहीं, ऐसा कुछ नहीं है, ऐसा कुछ नहीं.
कुठल्या मुलीने कधी तुझा स्टेटस ठेवला आहे का? म्हणजे मेन्स डेच्या दिवशी, अरे बाबा हॅपी, तुझं नाव काय?
मिनार.
मिनार, हॅपी Men's Day.
नाही नाही, असं
असं कोणी केलं तर किती भारी वाटेल.
आनंद होईल.
हा गेम खूप महत्त्वाचा वाटतं तुला?
हा, थोडा आहे महत्त्वाचा, पण आहे महत्त्वाचा, पण एवढा नाही.
हा दिवस तुला वाटतं की यार आपल्याकडे आपल्याला कोणी विश नाही करत, हा केलं पाहिजे असं वाटतं?
हां, केलं तर हवं आहे, कारण की आपण त्यांचा लेडीज करून असा येतो दिवस, ते आपण त्यांना विश करतो, पण आपला पण तर दिवस आला पाहिजे म्हणून असं मला वाटतं.
आपला रोज दिवस येतो ना, घरात तुम्हाला रोज पाठवत असतील ना दुकानात?
हां, पाठवतात पाठवतात. असं घरात बसून राहिलं तर जा बोलतात, जा काम कर, असं घरात काय बसून राहतो, कॉलेजला जा, असं तसं.
मग एक दिवस जर कोणी सन्मान दिला तुम्हाला पुरुष दिवस म्हणून, कोणी अरे आज काहीच नको करू बाबा, आज जरा थांब, तुझी मी सेवा करते, असं जर कोणी म्हटलं तर भारी वाटेल?
हां, भारी वाटेल.
भाई, आई काय बोलत नाही का असे केस केलेत?
नाही, घरचेच बोलले, करली आहेत ना पहिलेपासून.
तुला आवडतात?
खूप.
कधी कोणी काय बोलत नाही तुला?
बोलतात, खूप बोलतात.
आईला अशा लुकमध्ये तू आवडतोय?
हा.
आई काहीच नाही बोलत? म्हणजे Men's day तुझ्यासाठी मॅटरच करत नाही?
करतो.
कारण तुला रोजचा सन्मान होतो वाटतं घरी. काय वाटतं, आईकडनं ओरडा खाताना किती भारी वाटतं?
भारी तर वाटत नाही.
कसं वाटतं?
अरे बोल. कसं वाटतं म्हणजे दुःख दुःख होतं म्हणजे.
त्या दुःखात तू काय करतोस मग? त्या दुःखातून एखाद्या मैत्रिणीला मेसेज करतो हाय?
नाही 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 नाही, असं नाही. गाणे बिणे ऐकतो किंवा झोपून जातो मग.
काय बोलतो, गाणी वगैरे ऐकतो. आणि समज Men's day जर तुझा कोणीतरी डीपी कुठल्या मुलीने ठेवला आणि तुला विश केलं तर कसं वाटेल?
खूप चांगलं वाटेल, खूप म्हणजे खूप असं वाटेल दिल गार्डन गार्डन हो गया वाटेल. <laughs> खरं खूप चांगलं वाटेल असं ठेवलं तर. आणि सगळ्यांचा डे असतो तसा आपला पण एक डे असला पाहिजे Men's day म्हणून, तेच.
पण आज नंतर आपण जर पुढाकार घेतला तर मला वाटतं थोडंसं अपमान आपला कमी होईल आणि लोक आपल्याला इज्जत देतील. वाटतं तुला कुठल्या तरी मुलीने खूप इज्जत दिली पाहिजे भाई?
हा, वाटतं.
कोणती मुलगी सांगून द्यायचं?
<laughs> नाही, <laughs> नाही, अशी कोण नाही मुलगी.
पण ती भाऊ बांधते ना.
जोक्स अपार्ट, पण खूप भारी वाटलं आणि मला वाटतं तुम्ही सगळे जर उठलात तर मी तुम्हाला हॅपी Men's Day विश करू इच्छितो. Happy men's day.
वुमेन्स डे सेलिब्रेट सगळेच करतात, Men's day कोणीच करत नाही, अशी चर्चा आम्ही थोडीशी रंगीत केली. त्यानिमित्त का होईना आम्ही थोडासा एक प्रयत्न केला. ह्या दिवसाचाही मान ठेवा आणि तुम्हा सगळ्यांना हॅपी Men's day.